समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी बारावीचा भौतिकशास्त्राचा पेपर होता. बारावीची बोर्डाची परीक्षा म्हणजे आयुष्याच्या वळणावर असलेली महत्वाची परीक्षा असते, म्हणून विद्यार्थी वर्षभर कष्ट घेत असतात. तालुक्यातील सर्व परीक्षा केंद्रांवर बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरळीत आणि कॉपीमुक्त व्हाव्यात याकरिता खबरदारीचा उपाय म्हणून शासन काळजी घेत आहे. त्यातच एक भाग म्हणून पलूस तालुक्याच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी महसूल विभागाच्या वतीने भरारी पथक तैनात केले आहे. सर्व परीक्षा केंद्रांना भेटी देऊन सुरळीतपणे परीक्षा चालू आहेत का नाहीत याची खातरजमा भरारी पथकातून केली जात आहे. कोणताही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घेतली जाते. पलूस तालुक्याच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी भौतिकशास्त्राच्या पेपरवेळी पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय येथे भेट दिली. येथील केंद्राची माहिती घेतली. सर्व ब्लॉकला परीक्षार्थी परीक्षा देत असताना तिथे थेट भेट तिथे भेट दिली. कोणताही अनुचित प्रकार घडता कामा नये, कॉपीमुक्त परीक्षा झाल्या पाहिजेत अशा सूचना त्यांनी संबंधित केंद्रांना दिल्या. त्याचबरोबर पलूस येथील विष्णू दिगंबर पलुसकर शाळेत देखील या पथकाने भेट दिली. तेथेही केंद्राची माहिती घेऊन परीक्षा केंद्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना अधिकाऱ्यांकडून परीक्षार्थींची माहिती घेतली. एकूण ब्लॉक किती आहेत याची माहिती घेतली आणि परीक्षा सुरळीत होण्यासंदर्भात सूचना पलूस तहसीलच्या भरारी पथकाच्या तर्फे निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी दिल्या.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.